महात्मा जोतिबा फुले यांनी अनेक महत्त्वाची पुस्तके लिहिली. त्यापैकी गुलामगिरी अठराशे त्र्याहत्तर हे जातिव्यवस्थेच्या अन्यायावर भाष्य करणारे महत्त्वाचे पुस्तक आहे. इतर प्रमुख पुस्तके म्हणजे शेतकऱ्याचा आसूड आणि सार्वजनिक सत्यधर्म. त्यांनी तृतीय रत्न अठराशे पंचावन्न हे नाटक आणि पवाडा छत्रपती शिवाजी राजे भोसले यांचा अठराशे एकोणसत्तर यांसारख्या साहित्यकृतीही लिहिल्या. प्रमुख पुस्तके. गुलामगिरी अठराशे त्र्याहत्तर हे पुस्तक भारतातील जातिव्यवस्थेतील अन्याय आणि त्यासंबंधीच्या ऐतिहासिक विश्लेषणावर आधारित आहे. शेतकऱ्याचा आसूड हा महात्मा फुले यांचा एक प्रसिद्ध ग्रंथ आहे, जो शेतकऱ्यांच्या समस्यांवर भाष्य करतो. सार्वजनिक सत्यधर्म या पुस्तकातून महात्मा फुलेंनी सार्वजनिक सत्याचा धर्म मांडला आहे. तृतीय रत्न अठराशे पंचावन्न हे महात्मा फुले यांनी लिहिलेले एक नाटक आहे. पवाडा छत्रपती शिवाजी राजे भोसले यांचा अठराशे एकोणसत्तर हे शिवरायांवर लिहिलेले एक पवाडा आहे. ब्राह्मणांचे कसब हे पुस्तक ब्राह्मणांच्या समाजातील कौशल्यांवर आणि त्यांच्या भूमिकेवर प्रकाश टाकते. इतर योगदान. एक. महात्मा फुले यांनी एकोणिसाव्या शतकात सामाजिक प्रबोधन, अस्पृश्यता निर्मूलन आणि शिक्षण प्रसारासाठी महत्त्वपूर्ण कार्य केले. दोन. ते महिला आणि शोषित जातीतील लोकांच्या शिक्षणासाठी प्रयत्नशील होते. आणि तीन. त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली, ज्याचा उद्देश समाजातील अन्याय आणि विषमतेविरुद्ध लढणे हा होता.